नमस्कार सत्यशोधक न्यूज नेटवर्कच्या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत मी मनीषा मगरे आंबड व जालना नगरीत महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री माननीय नामदार चंद्रशेखर बावनपुळे साहेब यांचे सहर्ष स्वागत आंबड शहरातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी ओहोळकर सभागृह मत्सुधरी देवी अंबड येथे काल दिनांक आठ ऑगस्ट रोजी महसूल सप्ताह व छत्रपती शिवाजी महाराज व अभियान सांगता समारोप करण्यात आला या दरम्यान राज्यात कृत्रिम वाळू धरण येणारा असून सर्व शासकीय बांधकामी आता कृत्रिम वाळूने होणार असल्याचे महत्वाची घोषणा चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली ज्याला चंद्रशेखर बावनकुळे यांचा उपस्थितीत महसूल सप्ताचा समारोप करण्यात आला यावेळी विविध योजना आधारित लाभार्थ्यांचा सत्कार करण्यात आला त्याचप्रमाणे यावेळी ते पत्रकारांशी बोलत होते नदीतून वाळू चोरी थांबवण्यासाठी राज्यात आता कृत्रिम वाळू धोरण येणार असून एकता जालना जिल्ह्यात पन्नास क्रेशर मशीन देणार बावनकुळे यांनी म्हटले त्याचबरोबर एकनाथ खडसे यांच्या कुटुंबातील सदस्याला आणि आणि शिंदे यांच्या सर्व मंत्र्यांना आयकर विभागाची रोहित पवारांनी म्हटलं होतं त्यावर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिली असून टीव्हीवर दिवसभर चेहरा दिसण्यासाठी हा प्रयत्न असल्याचा टोला बावनकुळे यांनी रोहित पवारांना लगावला त्या दरम्यान सनातन मुद्द्यावर पृथ्वीराज चव्हाण यांच्या कानशिला लावण्याची भाषा सुधाकर चतुर्वेदी यांनी केली या यावरही बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिली योग्य नसून कोणीही कोणाच्या कानशिला लावायची भाषा करू नये पुरवसिंह मतदान याद्यात काही प्रमाणात वेळ असल्याचं म्हणलेलं आहे मात्र त्याच दरम्यान आपण बघू शकतो की त्या ठिकाणी उद्धव ठाकरे आणि त्यांच्या मुलांना पाठीमागं बसण्याची वेळ आहे सकाळी सांगितलं महाविकास आघाडी काँग्रेस पार्टी खाली उद्धव ठाकरेजींना या पद्धतीनं बागे टाकत आहे मलाही वाईट वाटलं काल की उद्धवजींना ज्या पद्धतीने मागे टाकली मला अभिमान आहे गोष्टीचा आहे की मला निवडणूक या उद्यस्तरावर टाकत आहे राजमाता लोकमाता ऐकऱ्यांचा हा परिसर आहे जेव्हा देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्य मुख्यमंत्री चौदा या तो रक्षण काम केलं तेव्हा मला या ठिकाणी आठवतं की माननीय देवेंद्रजी यांनी मुख्यमंत्री आणि कधीच मंत्रिमंडळामध्ये जे महत्वाचे नेते घ्यायचे तर मातृत्व त्या ठिकाणी चर्चा म्हणजे देवेंद्रजींनी जेव्हा जेव्हा सरकारमध्ये दोन ते एकोणीस काम केलं ज्या पद्धतीचा आदर शिवसेना आम्ही आणि देवेंद्रजींनी उद्धवजींना दिलं माननीय हिंदू उदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा जो ही शिवसेना होती शिवसेनेचा आदर आम्ही केला पण ज्या पद्धतीचा अवमान काँग्रेस पार्टी उद्योगिता करताय आता उद्धवजींनी विचार करायचा आहे की या पद्धतीची अवहलना या पद्धतीचा अपमान उद्धव काँग्रेस पार्टी यूज करणार आहे आणि दुसरं राहायला मतदारांचं या राज्याच्या जनतेने देवेंद्र फडणवीसनी एकनाथजी आणि अजितदाच्या सरकारला इमानदारीने एक्कावन्न पॉईंट अठ्याहत्तर टक्के मत दिले घरोघरी जाऊन आम्ही त्या ठिकाणी मत मागितलं आणि त्यामुळं आता ते राहुल गांधी एक काहीतरी निवडणुकीमध्ये आपल्या कार्यकर्त्यांना टिकवण्याकरता आपली पार्टी टिकवण्याकरता असं आयोगावर आणि संभ्रमाचं वातावरण तयार करून आपली पार्टी टिकवण्याचा प्रयत्न करतात असं मला वाटतं याच्या काही धम नाही आहे ज्या बाबीला महाराष्ट्र देशांनी देशाने सरकार निवडून दिलं महाराष्ट्र सरकार निवडून दिलं त्या मतदार राजाचा अपमान करणे राहुल गांधी वारंवार मतदार राज्याचा अपमान करताय ज्या व्यक्तीने मतदान केलं त्यांचा अपमान करताय लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना मतदान केलं तेव्हा ते बोलले नाही विधानसभेच्या निवडणुकीत आम्हाला मतदान केलं आणि त्या वारंवार असं म्हणतात एक मतदान पिता आहे खऱ्या अर्थाने मतदारांचा अपमान करण्याचा अधिकार राहुल गांधीला नाही आहे त्यामुळं राहुल गांधींनी मतदारावर टीका घेऊन टीका मला काही त्याच्यावर टीका केली आम्ही कुठं म्हटलं आम्ही हेच म्हटलं की आमच्या वेळी माननीय उद्धवजी हे उच्च स्थानावर आम्ही त्यांना नियमित मानलेलं आहे मान्य देवेंद्रजी असताना या ठिकाणी आम्ही उद्धवजींना त्यांनी मोठ्या भावासारखं त्या ठिकाणी प्रत्येक वेळी निर्णय घेताना त्यांना घेतलेला आहे आणि त्यामुळं आता त्यांची आम्ही कुठं टीका नाही त्यांनी तपासात आहे त्यांचं स्थान कुठे आहे आम्ही काहीच म्हटलं नाही तर आम्हाला वाईट वाटतं की महाविकास आघाडीमध्ये या पद्धतीने उद्धवजी अवेरला सनात, सनातन, सनातन हिंदू दहशतवादावर पृथ्वीराज चव्हाणांच्या काम शेत लगाणाऱ्याला दोन लाख रुपयाचं बक्षीस देण्याची घोषणा चतुर्वेदी यांनी केली आहे बोलताना माझा म्हणजे प्रत्येकाने कोणाच्या कांठीला जाऊ नये कोणाला हे करणे ते करणे या माझ्या मागणी कोल्हापूरमध्ये सांगितलं की कौला देवेंद्र फडणवीस

देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळातच सुरू झाली आर्थिक सामाजिक सर्वेक्षण देवेंद्र फडणवीस सरकारने केलं आणि जे काही काही मागण्या शिल्लक असतील त्या मागण्या पूर्ण करण्याकरता सरकार आहे एकनाथ एकनाथजी रुपातील चाकणकर यांनी रुपाते चाकणकर यांनी एकनाथ खडसे यांच्या जवळने दुष्कर्म केल्याचा आरोप केलेला आहे त्यावर एकनाथ खडसे यांनीनाथ खडसे आहे एक महत्वाचा प्रश्न आम्ही तुम्हाला विचारला आहे की महसूल खातं हे कृत्रिम वाळूकडे आता चाललेलं आहे पन्नास क्लशर आम्ही या जालना जिल्ह्यामध्ये ऑफर करतो आहे फर्स्ट टो फंड तसेच कलेक्टर लवकरच ॲडव्हर्टाईजमेंट काढलेला कलेक्टरची बैठक आहे त्याच्यामध्ये मी या ठिकाणी निर्देश देणार आहे या राज्यामध्ये नैसर्गिक वाळू वापरण्याऐगी सर्व शासकीय बांधकामांना जमानाचा कृत्रिम वाळू वापरायची दगडावरून तयार केलेली वाळू ही आपल्या नैसर्गिक वाळूपेक्षाही उत्कृष्ट पद्धतीची आहे त्यानं आम्ही आता रिझर्वेशन केलं आहे आणि आम्ही पन्नास नवीन क्रेसर देणार आहोत जे नैसर्गिक वाळूची चोरी आहे मोठ्या या ठिकाणी माफिया आहे ती आम्ही बंद करणार आहोत आणि मी आपल्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या आणि जालन्याच्या जनतेला सांगू की ज्यांना ज्यांना कृत्रिम वाढूचे ग्रेशर पाहिजे असतील त्यांनी जिल्हाधिकाऱ्याकडे अर्ज करा शेवट आहे उद्धव ठाकरे यांच्या बालिकेला असलेल्या परिसरात भाजपकडून जनता दरबार घेतला जातो मुंबई महानगरपालिका डोळ्यासमोर घेऊन हा भाजपकडून जनता दरबार घेतला जनता दरबार सर्व आम्ही सर्वच मंत्री आमचं सरकार किती जास्तीत जास्त काम केलं पाहिजे किंवा आम्ही सक्षिय नावाच्या दिला दिला आहे कुटुंबाची सरकारची की नोकाभि सरकार असलं पाहिजे पारदर्श सरकार असलं पाहिजे जतिवाद सरकार असलं पाहिजे याची भूमिका आम्ही पुढे देतो आहे सर्वच ठिकाणी आमचे मंत्री हे जातात आहे आमचे आमदार जातो आहे आज नारायण आज राज्याचा महत्वाचा जो सत्ता आहे तो आज पूर्ण केला आहे

ना मलावट तक ना भर्ती तक पाजे नहीं निर्देशन तक भी कौन केला नहीं मलावट जिला जिले से किस बात की राज्य क्या आखिर जिम्मा वो पति ने उनको करना था जिम्मा आशी चर्चा आशी आशी चर्चा आशी चर्चा आशी चर्चा दो कैमरे लगे हैं अभी तो हमारे कैमरे जो निर्देशन किया

पहले बार पीटीपी का घंटा था बाद ये नहीं करना ये करना किया देवेंद्र जी ने हमने सबने जो मुद्दों को समझ स्टार्ट किया और अब मुद्दों की छोटे मामले मेरी समस्या नहीं है मुद्दों की सुनते इसमें एक साल है धाराशी धाराशी के दैसीला राहुल गांधी वोटर का अपमान कर रहे हैं ऐसा हाँ राहुल गांधी का ये अच्छा नहीं है वोटर्स का अपमान करें जो वोट उन्होंने दिए हैं जब सांसद का चुनाव आया था जनता ने इकतीस दी थी अट्ठीवन सीट्स की पूरे मेम्बर ऑफ पार्लियामेंट महाराष्ट्र के उनकी चुन गए तब उन्होंने ये नहीं कहा कि तुम्हारा ई वी एम खराब है वोटिंग हुआ था उस समय भी सात बजते वोटिंग चला उस समय भी आठ बज लोग लाइन में लगे थे जब छः बजे कोई आ जाता है अंदर बुकिंग तो के वहाँ पर स्टेशन के ऊपर तो उसका होट होता ही है आप जब चुनाव हार जाते हो तो मच्छे खराब कांग्रेस चुनाव हार जाती है तो खराब है होटल तो खराब है अरे भाई जब आपका चुनाव होता है कोई भी चुनाव जिला पंचायत का चुनाव नगर पंचायत का चुनाव के जो लीक है उसके ऊपर सजेशन ऑब्जेक्शन आती है आप उस समय जनता आपके कांग्रेस पार्टी के नेताओं ने उस समय जब आपको समय दिया गया था कि वोटरिंग लीक बराबर है या नहीं है वो समय आपने चुनी लिए ऑब्जेक्शन दिया आप सारा चुनाव निपटने के बाद अब चुनाव हार गए हो बड़े करारी हार आपकी हो गई है बीजेपी और एलआई ने फिफ्टी वन पॉइंट सेवनटी एट परसेंट वोट लिए है उसके बाद आप जनता का अपमान कर रहे हो ये गलत है राहुल गांधी का बार बार जनता का अपमान करना गलत है इस प्रकार का अपमान अगर राहुल गांधी करते रहेंगे तो आगे के चुनाव में भी उनको वोट नहीं मिलेंगे जनता का अपमान करना ये राहुल गांधी ने छोड़ना चाहिए और वोटर को वोट, वोट होते तो जो होते हैं उस पर विश्वास okay,